नमस्कार शेतकरी मित्रांनो, नुकसानग्रस्त बाधित शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे वाटप करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, राज्य सरकार एक नवीन शासन निर्णय घेऊन या शासन निर्णयामध्ये जे नुकसानग्रस्त बाधित जिल्हे आहेत अठ्ठावीस, अशा जिल्ह्याची यादी या शासन निर्णयामध्ये देण्यात आली आहे. सर्वप्रथम या अठ्ठावीस जिल्ह्यातील लाभार्थ्यांना नुकसान भरपाईचे पैसे दिले जाणार आहेत. मित्रांनो, नुकसान भरपाई दोन हजार तेवीस मध्ये नोव्हेंबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये ज्या शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे अशा शेतकऱ्यांना ही नुकसान भरपाई दिली जाणार आहे. पूर्ण शासन निर्णय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून घेण्यात आलेला आहे. पूर्ण यादी आपण या ठिकाणी समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचे नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता शेतकऱ्यांना निविष्ट अनुदान म्हणजेच इनपुट सबसिडी स्वरूपात एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर मान्य बाबीकरिता देखील विहित दराने मदत देण्यात येते. मित्रांनो, या शासन निर्णयामध्ये जे जिल्हे पात्र आहेत त्या जिल्ह्याची यादी सुद्धा आपण पुढे समजून घेणार आहोत. मग यासाठी निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे हे सुद्धा आपण सर्वप्रथम समजून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरिता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भाधीन क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार एकूण दोन हजार एकशे नऊ कोटी बारा लाख दोन हजार रुपये एवढी निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. मित्रांनो, आता यामध्ये जे जिल्हे पात्र आहेत हे जिल्हे आपण समजून घेणार आहोत. पूर्ण व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. यामध्ये तुमचा जिल्हा जर असेल तर तुम्हाला नुकसान भरपाईचे पैसे लवकरच तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मित्रांनो, जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये हा शासन निर्णय घेण्यात आला आहे. जानेवारी महिन्यामधला हा शासन निर्णय असणार आहे. एकतीस जानेवारीचा हा शासन निर्णय आहे. आता बघा, नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा लेखा शीर्षन्याय तपशीलवार या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता सर्वप्रथम जिल्ह्याची यादी देण्यात आली आहे. त्यानंतर बाधित क्षेत्र जो हेक्टर आहे हेक्टरमध्ये देण्यात आलेले आहे. बाधित शेतकऱ्यांची संख्या देण्यात आली आहे. त्यानंतर निधी जी आहे प्रत्येक जिल्ह्यानुसार या ठिकाणी देण्यात आली आहे. आपण आता जिल्हे समजून घेऊया. मित्रांनो, विभागीय आयुक्त नागपूर यांचे ते दिनांक तीन एक दोन हजार चोवीस हा जो प्रस्ताव आहे यामध्ये फक्त गोंदिया जिल्हा आहे. त्यानंतर विभागीय आयुक्त नागपूर यांचा दिनांक वीस एक दोन हजार चोवीस हा जो प्रस्ताव आहे वीस जानेवारीचा, यामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर असे हे पाच जिल्हे आहेत. त्यानंतर विभागीय आयुक्त कोकण यांचा दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार चोवीसचा जो प्रस्ताव आहे यामध्ये ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असे हे पाच जिल्हे आहेत. त्यानंतर विभागीय आयुक्त अमरावती यामध्ये जे जिल्हे पात्र आहेत वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा प्रस्ताव आहे. यामध्ये अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम असे हे पाच जिल्हे आहेत. त्यानंतर विभागीय आयुक्त पुणे यामध्ये जो प्रस्ताव आहे सतरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा, यामध्ये पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर असे हे पाच जिल्हे पात्र ठरवण्यात आलेले आहेत. अशा पाच जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम जमा केली जाणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर विभागामधून जो दिनांक वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजीचा हा जो प्रस्ताव आहे या प्रस्तावामध्ये जे जिल्हे आहेत आठ आहेत. छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव असे हे आठ जिल्हे या ठिकाणी पात्र ठरवण्यात आलेले आहेत. एकूण अठ्ठावीस जिल्हे या जी आर मध्ये घेण्यात आलेले आहेत. अठ्ठावीस जिल्ह्यातील लाभार्थ्यांच्या खात्यावरती ही रक्कम वितरित केली जाणार आहे. कधी? जे लाभार्थी या नोव्हेंबर व डिसेंबर दोन हजार तेवीस मध्ये ज्या शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचा रब्बी हंगामासाठी, अशा शेतकऱ्यांना ही निधी दिली जाणार आहे असा उल्लेख या ठिकाणी करण्यात आलेला आहे. मित्रांनो, एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र शासन महसूल व वन विभागांतर्गत हा शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हा शासन निर्णय आहे. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.